नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचा सत्कार. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघ चौऱ्याऐंशी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित शिवसेनेचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर हे भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल डोंगरकडा येथील कार्यकर्त्यांनी आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या निवासस्थानी जाऊन पुष्पहार तसेच एक अनोख्या पद्धतीने खोबऱ्याचा हार घालून त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी सोनू पाटील वाघमारे, पवन पाटील दळवी, इंजिनियर साईनाथ जाधव, गंगाधर आडकिने, भीमराव पाटील शिंदे, अमोल आवचार, रविभाऊ सोनाळे, सिद्धांत जोगदंड हे उपस्थित होते.